आपत्कालीन संकटांना कसं सामोरं जायचं याचं नियोजन करण्याची तयारी सुरू केली आहे. eknath shinde. राज्याच्या व्यवस्थापनाबाबत बैठक होती. आर्मी आणि इतर यंत्रणा याबाबत चर्चा झाली आणि या बैठकीत आपत्ती व्यवस्थापन, मान्सूनपूर्वबाबत काय काळजी घ्यायची याबाबत सर्व विभागाशी चर्चा झाली. होर्डिंग, दरड, लँडस्लायडिंग याबाबत या बैठकीत चर्चा झाली. मुंबईत जिथे लँडस्लाईड होऊ शकतं त्याची पर्यायी व्यवस्था करण्याबाबत चर्चा झाली. सर्व यंत्रणांनी एक टीम म्हणून काम करावं आणि झिरो कॅज्युअलिटी मिशन अंमलात आणावं. सर्व विभागांनी केलेली तयारी याचा आढावा आज घेतला गेला. पावसाळ्यात गावांचा संपर्क तुटतो, त्या गावांना औषध आणि त्यांना इतर सुविधा कशा देता येतील, अन्नधान्य कसं देता येईल याबाबत चर्चा झाली. कर्नाटक, तेलंगणा, मध्य प्रदेश येथून जे पाणी येत आहे त्याबाबत देखील चर्चा झाली आणि कोऑर्डिनेशन करण्यात येणार आहे. IMDचे अधिकारी देखील यावेळी उपस्थित होते. एखादा अलर्ट आला तर त्याच्या सूचना आधी द्याव्या आणि जनजागृती करावी अशा सूचना देखील करण्यात आल्या. येणाऱ्या संकटांची लोकांना आधीच माहिती देण्यात यावी याबाबत या बैठकीत चर्चा झाली. यावेळी सुदैवानं चांगला पाऊस आहे, त्यामुळे त्याची तयारी कशी करता येईल यावर चर्चा झाली. दरडग्रस्त भाग आहे तेथील लोकांना इतर ठिकाणी हलवणे असेल किंवा धोकादायक इमारतीतील लोक यावर देखील चर्चा झाली. साथीचे आजार यावर देखील चर्चा झाली. काही जिल्ह्यांमध्ये दुष्काळ आहे, तिथे पिण्यासाठी टँकर, जनावरांसाठी चारा आणि पाणी यावर देखील चर्चा झाली असल्याचं राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.
अतिशय महत्त्वाची बैठक, त्यामध्ये army, navy, air force, coast guard, NDRF, SDRF, दोन्ही आमचे उपमुख्यमंत्री, संबंधित मंत्री, सर्व विभागाचे अधिकारी, विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी सगळे होते. आणि या बैठकीमध्ये आपत्ती व्यवस्थापन, मान्सूनपूर्व जी काही काळजी घ्यायची त्या सर्व डिपार्टमेंटच्या संदर्भात चर्चा झाली. मग होर्डिंग असतील, त्यामध्ये लँडस्लायडिंग एरिया असेल, दरडग्रस्त जे काही मागच्या वेळेस ज्या दुर्घटना घडल्या त्या घडू नये, किंबहुना मुंबईमधल्या ज्या काही वस्त्या आहेत, लँडस्लाईड होऊ शकते त्यांची पर्यायी व्यवस्था करणे, या सगळ्याच बाबतीमध्ये म्हणजे एकंदरीत राज्य व्यवस्थापन SDRF आहे, या सर्वांनी एक टीम म्हणून काम करावं आणि झिरो कॅज्युअल्टी मिशन म्हणजे जीवितहानी होऊ नये, मालमत्तेचे नुकसान होऊ नये यासाठी सर्व विभागाच्या सूचना, त्यांनी केलेली तयारी, त्याचा सर्व आढावा त्याच्यामध्ये घेण्यात आलेला आहे. जे पावसाळ्यामध्ये ज्या गावांचा संपर्क तुटतो त्या गावामध्ये औषध, त्याच्यामध्ये त्यांना जो काही पुरेसा अन्नधान्याचा साठा, या सगळ्यावर चर्चा झाली. त्याचबरोबर कर्नाटक, तेलंगणा, मध्य प्रदेश म्हणजे तिकडून देखील जे पाणी येतं त्या संदर्भात देखील कॉर्डिनेशन आणि कम्युनिकेशन ठेवण्यासंदर्भात चर्चा झाली. IMD बरोबर IMDचे अधिकारी होते. एखादा अलर्ट आला तर तो सगळ्यांना त्याच्यामध्ये सूचना अगोदर मिळणं आणि त्यांच्यामध्ये जनजागृती करणं या संदर्भात देखील, जेणेकरून लोकांना या येणाऱ्या संकटाची माहिती देणं, या संदर्भात सगळी एकंदरीत चर्चा होऊन या पावसाळ्यामध्ये यावेळेस पाऊस.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.